बीडला आज सकाळपासूनच पावसाने धुंबार धुंड काढलेला आहे. जर आपण जर बघू शकता, बिंदुसरा नदी आहे माझ्या पाठीमाग, जे उसळून वाहू राहिली. आपण जर बघितलं तर पाण्याचा वाहाव तुम्ही बघू शकतात की समुद्र समुद्रात जे लाट येतात त्याप्रमाणे या दगडी पुलावरून पाच ते सहा फुटाचे लाट जाऊ राहिलेत. म्हणजे रात्रभर जे झालेला पाऊस आहे आणि सकाळी आता पावसाने पुन्हा जोर धरलेला आहे. बीडचे अनेक नद्या आता सध्या ओव्हरफ्लो झाले आहेत. विशेष म्हणजे आता बिंदुसरा नदी ओव्हरफ्लो चालू आहे. आता प्रशासनाने बीडला अलर्टचा मोड दिलेला आहे. ए, बीडचे एस पी नवनीत कामत हे सुद्धा अ, नदीची पाहणी करतात. नदी काठाचे जे घर आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. विशेष म्हणजे आपण बघू शकतात की या ठिकाणी पोलीस सुद्धा आलेली आहे. नागरिकांना त्या ठिकाणी येऊ नका, पाण्याजवळ येऊ नका असं बाहेर काढण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. आता आपण जर बघितलं तर प्रशासन हतबल झालेलं आहे, कारण की पाण्याचा प्रभाव एवढं वाढलेलं आहे की आता हे पाणी Beed शहरात घुसू शकते का हे सुद्धा एक अ, चिंताजनक जनक आहे. विशेष म्हणजे रात्री जे पाऊस झाला होता त्यात तर बीडचे शिवाजीनगर पोलीस स्टेशन असो, ग्रामीण पोलीस स्टेशन असो, या ठिकाणी सुद्धा पाणी शिरलेलं आपल्याला पाहायला मिळालं. विशेष म्हणजे या ठिकाणी बीडचे एस पींनी भेट दिलेली आहे. आता आपण जर बघितलं तर हे पाण्याचा प्रवाह कमी नाही झालं तर पुढचं जे आंबेडकर अ, रोडचं जे पूल आहे ते सुद्धा बंद होण्याची शक्यता आहे. नवराष्ट्रासाठी आमिर हुसेन, Beed.